नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मराठमोळा अभिनेता एक्केचाळीसव्या वर्षी परीक्षेची तयारी करत आहे. सध्या त्यांनी पोस्ट केलेली आहे ती व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेता हर्षवर्धन राणे त्याच्या आगामी चित्रपट दिवानियत या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे. एक्केचाळीसव्या वर्षात हा अभिनेता सध्या अभ्यासामध्ये गुंतलेला आहे. लवकरच तो पेपर देण्यासाठी परीक्षा हॉलमध्ये असेल. त्याने स्वतः याबद्दल खुलासा केलेला आहे. हर्षवर्धनने पोस्ट शेअर करून सांगितले की त्याची परीक्षा जूनमध्ये आहे, ज्यासाठी तो अभ्यास करीत आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत अभिनेत्याने कॅप्शनमध्ये लिहिले आहे, चित्रपटाचे चित्रीकरण सुरू आहे. जूनमध्ये मानसशास्त्राच्या दुसऱ्या वर्षाची परीक्षा आहे. माझ्या मनात फक्त एकच गोष्ट सुरू आहे, मला चांगले काम करायचे आहे. शेअर केलेल्या फोटोमध्ये हर्षवर्धन स्टडी टेबलावर ठेवलेल्या नोट वाचताना दिसत आहे. अभिनेता मानसशास्त्राच्या पदवी घेत आहे आणि त्याने आधी ही गोष्ट चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अभिनेता हर्षवर्धन राणेच्या आगामी रोमॅन्टिक चित्रपट दिवानियतचे चित्रीकरण देखील सुरू आहे. तो त्याच्या चाहत्यांबरोबर प्रत्येक क्षणाचे अपडेट्स शेअर करत राहतो. या संदर्भात त्याने सांगितले की हा आगामी चित्रपट त्याच्या आतापर्यंतच्या सर्वात मजबूत स्क्रिप्टपैकी एक आहे. परंतु या चित्रपटाचे शीर्षक अद्याप ठरवलेले नाही आहे. शूटिंगच्या दहाव्या दिवसाचे फोटो शेअर करत हर्षवर्धनने कॅप्शनमध्ये लिहिले होते, ही माझी आतापर्यंतची सर्वात मजबूत स्क्रिप्ट आहे, जी मुश्ताक शेख यांनी लिहिलेली आहे. मिलाप जावेरी हे एक दिग्दर्शक आहे, जे ही उत्तम कथा सांगण्यात उत्सुक आहे. सोनम बाजवा एक प्रामाणिक आणि उत्तम अभिनेत्री आहे. तुम्हाला लेफ्ट राईट लेफ्ट ही मालिका आठवते का? ही मालिका तरुणाईमध्ये चांगलीच लोकप्रिय होती. दोन हजार आठ साली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. हर्षवर्धनने या मालिकेमधून आपल्या अभिनयाची सुरुवात केली होती. त्यानंतर दक्षिणेतही त्याने आपला ठसा उमटवला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मराठमोळा अभिनेता एक्केचाळीसव्या वर्षी परीक्षेची तयारी करत आहे. सध्या त्यांनी पोस्ट केलेली आहे ती व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेता हर्षवर्धन राणे त्याच्या आगामी चित्रपट दिवानियत या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे.
एक्केचाळीसव्या वर्षात हा अभिनेता सध्या अभ्यासामध्ये गुंतलेला आहे. लवकरच तो पेपर देण्यासाठी परीक्षा हॉलमध्ये असेल. त्याने स्वतः याबद्दल खुलासा केलेला आहे. हर्षवर्धनने पोस्ट शेअर करून सांगितले की त्याची परीक्षा जूनमध्ये आहे, ज्यासाठी तो अभ्यास करीत आहे. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत अभिनेत्याने कॅप्शनमध्ये लिहिले आहे, चित्रपटाचे चित्रीकरण सुरू आहे. जूनमध्ये मानसशास्त्राच्या दुसऱ्या वर्षाची परीक्षा आहे. माझ्या मनात फक्त एकच गोष्ट सुरू आहे, मला चांगले काम करायचे आहे. शेअर केलेल्या फोटोमध्ये हर्षवर्धन स्टडी टेबलावर ठेवलेला नोट वाचताना दिसत आहे. अभिनेता मानसशास्त्राच्या पदवी घेत आहे आणि त्याने आधी ही गोष्ट चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अभिनेता हर्षवर्धन राणेचा आगामी रोमँटिक चित्रपट दिवानियतचे चित्रीकरण देखील सुरू आहे. तो त्याच्या चाहत्यांबरोबर प्रत्येक क्षणाचे अपडेट्स शेअर करत राहतो. यासंदर्भात त्याने सांगितले की, हा आगामी चित्रपट त्याच्या आतापर्यंतच्या सर्वात मजबूत स्क्रिप्टपैकी एक आहे. परंतु या चित्रपटाचे शीर्षक अद्याप ठरवलेले नाहीये. शूटिंगच्या दहाव्या दिवसाचे फोटो शेअर करत हर्षवर्धनने कॅप्शनमध्ये लिहिले होते, ही माझी आतापर्यंतची सर्वात मजबूत स्क्रिप्ट आहे, जी मुश्ताक शेख यांनी लिहिलेली आहे. मिलाप जावेरी हे एक दिग्दर्शक आहे, जे ही उत्तम कथा सांगण्यात उत्सुक आहे. सोनम बाजवा एक प्रामाणिक आणि उत्तम अभिनेत्री आहे. तुम्हाला लेफ्ट राईट लेफ्ट ही मालिका आठवते का? ही मालिका तरुणाईमध्ये चांगलीच लोकप्रिय होती. दोन हजार आठ साली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. हर्षवर्धनने या मालिकेमधून आपल्या अभिनयाची सुरुवात केली होती. त्यानंतर दक्षिणेतही त्याने आपला ठसा उमटवला.